श्री स्वामी समर्थ. स्वामींचा आशीर्वाद या चॅनेलवर आपले स्वागत आहे. स्वामी आपल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर बघा, उद्या आहे षटतिला एकादशी. पौष महिन्याच्या कृष्ण पक्षातील एकादशी सहा फेब्रुवारी म्हणजेच मंगळवारी षटतिला एकादशी आहे. या एकादशीचा उपवास केल्याने मोक्षाची प्राप्ती होते. त्यामुळे पौष महिन्यातील या एकादशीला विशेष महत्त्व आहे. तर या एकादशीचे खास वैशिष्ट्य म्हणजे या एकादशीच्या पूजेला तिळाचा वापर केला जातो. या एकादशीला तिळाचा वापर सहा प्रकारे केला जातो, म्हणून या एकादशीला षटतिला एकादशी असे सुद्धा म्हणतात. तर या व्हिडिओमध्ये आपण पद्मपुराणानुसार तसेच या एकादशीचे महत्त्व काय आहे आणि या एकादशीला आपल्याला कोणत्या प्रकारची आपल्याला श्रीहरी विष्णू यांची अत्यंत प्रभावशाली सेवा करायची आहे, तर ती कोणती सेवा आपल्याला आज करायची आहे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर बघा, जीवनात यश मिळवायचे असल्यास एकादशीच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडे पाणी, गंगाजल आणि काही तीळ मिसळून स्नान करावे. त्यानंतर स्वच्छ वस्त्र परिधान करून भगवान विष्णू यांची पूजा करावी. यामुळे विष्णूंचा आशीर्वाद सदैव आपल्यावर राहतो. तसेच या वैवाहिक जीवन सुख समृद्धी होते. आणि बघा, या व्रताचे पालन केल्याने लोकांना त्यांच्या वाईट पापांपासून मुक्ती मिळते. या व्रताचे पालन केल्याने जीवनात सुख समृद्धी येते. या दिवशी भगवान विष्णूंची आराधना आणि व्रत केल्यास लोक मोक्ष प्राप्त करतात. त्याचबरोबर बघा, या दिवशी पूजा केल्यानंतर षटतिला एकादशीच्या व्रताची कथाही अवश्य ऐकावी, तरच या उपासनेचे आणि व्रताचे आपल्याला फळ मिळते. त्याचबरोबर बघा, पद्मपुराणामध्ये षटतिला एकादशीची व्रता आणि महत्त्व सांगितले आहे. तर बघा, त्यानुसार एक महिला विष्णू भक्त होती. तिने विष्णूंची उपासना केली, भक्ती केली, तरी मन मन मरणोत्तर तिला वैकुंठाची प्राप्ती न होता तिला पुन्हा पुनर्जन्म मिळून एक साधी झोपडी मिळाली. तिने भगवान विष्णूंना आर्जव करून त्याचे कारण विचारले. तेव्हा विष्णू विष्णू यांनी तिला सांगितले की गतजन्मात तू केवळ उपासना केलीस, परंतु कधीही कोणाला दानधर्म केला नाहीस. एक वृद्ध म्हातारा तुझ्या दारावर आला असता तू त्याला काही न देता विनमुख पाठवलेस. तुझ्या पदरी दानधर्माचा पुण्यसंचय कमी पडला, म्हणून तुला पुन्हा जन्म मिळाला. हा जन्म सार्थकी लावण्यासाठी तू जेव्हा देवकन्या तुझ्या दाराशी येईल तेव्हा तिला तिळाचे दान कर. अन्नदान श्रेष्ठ दान आहे. याचे महत्त्व जाणून एकादशीला म्हणजे मा माझ्या आवडत्या तिथीला हे दान केले असता तुला मोक्ष मिळेल आणि तू वैकुंठ प्राप्ती करशील. हा नियम आपल्यालाही लागू होतो. म्हणून केवळ स्वतःसाठी न जगता आपल्यांना आपल्याला दुसऱ्यांनाही सहाय्य करायचे आणि यथाशक्ती दानधर्म करायचे करायचे आहे, जेणेकरून जिवंतपणी आणि मरणोत्तर आपल्याला श्री विष्णूंची कृपा मिळेल. त्याचबरोबर बघा, या पौष महिन्यात थंडी खूप असते. या थंडीपासून आपले आरोग्य नीट राहा राखले जावे म्हणून आपल्या पूर्वजांनी या महिन्यात तिळाचा विशेष उपयोग आणि विविध व्रतांमध्ये कसा केला जाईल हे बघितले आहे. त्याचेच एक उत्तम उदाहरण म्हणजे षटतिला एकादशी. मकर संक्रांतीच्या निमित्ताने लाडवांचा गोडवा या <clears throat> मासाला लागला आहे तर तो वेगळाच. निसर्गचक्राची आरोग्याशी योग्य सांगड घालणारे हे व्रत आरोग्यदायी असल्यामुळे आपण आरोग्यासा आरोग्यासाठी सुद्धा हे व्रत करू जरूर करावे. त्याचबरोबर बघा, इतर एकादशीप्रमाणे या व्रताची विधी आहे. व्रतकर्त्याने प्राप्तकाळी स्नान करावे. विष्णू यांची पूजा करून ओम कृष्णाय नमः या मंत्राचा जमेल तितका जप करावा. त्याचबरोबर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा सुद्धा आपण दिवसभर जप करायचा आहे. त्याचबरोबर तीळ मिश्रित पाण्याने स्नान करावे, तिळाचे हवन करावे. तर बघा, उद्या षटतिला एकादशीला तिळाचे अत्यंत महत्त्व आहे. तर या एकादशीला आपण श्रीहरी विष्णू यांची मनापासून सेवा आणि श्रद्धेने त्यांचा हे व्रत करायचे आहे आणि तिळाचे आपल्याला दान करायचे आहे. त्याचबरोबर बघा, उद्या श्रीहरी विष्णू यांच्यासमोर आपल्याला तिळाचा दिवासुद्धा लावायचा आहे. हा दिवा लागल्याने आपल्याला मोक्षाची प्राप्ती होते. तसेच श्रीहरी विष्णू यांचा आपल्याला आशीर्वाद मिळतो. तिळाच्या तेलाचा दिवा लावून आपल्याला श्रीहरी विष्णू यांच्यासमोर आपल्याला विष्णू सहस्त्र नामावली किंवा विष्णू चालिसा या ग्रंथाचे पठण करायचे आहे. तर बघा, या सेवा जर आपण उद्या मनापासून केल्या तर नक्कीच आपल्याला श्रीहरी विष्णू यांचा आशीर्वाद मिळून आपल्याला मोक्षाची प्राप्ती होईल. तर बघा, आजच्या व्हिडिओमधील माहिती तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा व आपल्या स्वामींचा आशीर्वाद या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.